नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला बसलाय सर्वात मोठा धक्का. सोलापूरचे शिवाजीराव सावंतांचा राजीनामा, जय महाराष्ट्र करत घेतला निरोप. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिंदे गटाला पुन्हा एकदा धक्का बसला आहे. सोलापूरचे कणखर नेते आणि शिंदे गटाचे सोलापूर संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी आपल्या सर्व पदाचा राजीनामा देत थेट जय महाराष्ट्र करत शिंदे गटाला अखेरचा रामराम ठोकला आहे. शिवसेना शिंदे गटात संपर्क प्रमुख पदावर काम करणारे शिवाजीराव सावंत हे सोलापूर जिल्ह्यातील एक जाणते आणि निष्ठावंत नेतृत्व मानले जात होते. मात्र गेल्या काही महिन्यापासून गटातील अंतर्गत गोंधळ, नेतृत्वात दखल नसणे आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली नाराजी या साऱ्याच गोष्टीचा स्फोट झाला. शिवाजीराव सावंत यांनी आज सकाळी शिंदे गटाच्या सर्व जबाबदाऱ्या आणि पदाचा राजीनामा जाहीर करत सोशल मीडियावर जय महाराष्ट्र असं लिहून थेट इशारा दिला आहे. त्यांनी आपल्या राजीनाम्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की मी सोलापूर जिल्ह्यासाठी झटत होतो, मात्र पक्षाकडून सहकार्य मिळत नव्हतं आणि त्यातल्या त्यात eknath shinde यांच्याकडूनही मला सहकार्य मिळत नव्हतं. आता पुढील राजकीय वाटचालीबाबत लवकरच निर्णय घेईन असंही त्यांनी यावेळी म्हटलं आहे. शिवाजीराव सावंत यांच्या या निर्णयाने शिंदे गटामध्ये खळबळ माजली आहे. सोलापूर सारख्या मोठ्या जिल्ह्यात नेतृत्व अचानक सोडून गेल्याने स्थानिक पातळीवर गटात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सावंत हे eknath shinde यांचे जवळचे मानले जात होते, मात्र गेल्या काही दिवसात त्यांचं मत कुणीही विचारत नव्हतं असं त्यांच्या जवळच्या सूत्रांकडून माहिती मिळत आहे. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की सावंत लवकरच पुन्हा मातोश्रीवर म्हणजे uddhav thackeray यांच्या गटात प्रवेश करणार आहे किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कातही ते जाऊ शकतात. eknath shinde यांच्या गटात गेल्या काही महिन्यापासून अनेक जुने कार्यकर्ते नाराज आहेत. जिल्हा पातळीवरील अनेक पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष वाढताना दिसत आहे. शिवाजीराव सावंत यांचा राजीनामा ही केवळ एक सुरुवात आहे का, का यामागे आणखी मोठी फूट पडणार आहे का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाजीराव सावंत यांच्या राजीनाम्याने शिंदे गटावर राजकीय दबाव वाढू शकतो का, आता पाहावं लागेल की सावंत पुढे कुणाच्या गटात सामील होतात आणि कोणता गट त्यांना हात देतो. तुम्हाला काय वाटतं, शिवाजीराव सावंत आता कुठल्या पक्षात जाणार? तुमचं मत खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्याप आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.